प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात गांधी मैदान कचऱ्याने वेढले, आयुक्त साहेब जागे व्हा, मनसेचे सुमित वर्मा आक्रमक. कचरा हटवला नाही तर थेट आंदोलन, मनसेचा इशारा. Ahilyanagar शहरातील गांधी मैदान परिसरात स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून रस्त्याच्या कडेलाच नागरिकांकडून उघडपणे कचरा टाकला जात आहे. या प्रकाराकडे महापालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी सुमित वर्मा यांनी केलाय. या संदर्भात मनसेच्या वतीने आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. गांधी मैदान परिसरात दोन ते तीन शाळा असून कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महापालिकेला नुकतेच स्वच्छतेबाबत मानांकन प्राप्त झाले असताना प्रत्यक्षात रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग दिसत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. जर स्वच्छतेचे मानांकन मिळते तर मग रस्त्यांवर हा कचरा कसा, असा सवाल सुमित वर्मा यांनी उपस्थित केला. तत्काळ उपाययोजना करून गांधी मैदान परिसर स्वच्छ करावा, अन्यथा येत्या काळात महापालिका कार्यालयात कचरा टाकून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही मनसेच्या वतीने देण्यात आला आहे.
आज महानगरपालिका आयुक्त साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. गांधी मैदान हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये चार ते पाच शाळा त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी जो कचरा साचलेला असतो, गेल्या बऱ्याच दिवसापासून नागरिकांची मागणी आहे की नेमका आपल्या महानगरपालिका जे मानांकन मिळालं आहे स्वच्छते संदर्भामध्ये, ते मानांकन खरं तर त्या कोणत्या सेवेसाठी मानांकन मिळालं हे कळेना, कारण की जसा कचऱ्याचा प्रश्न आहे तो दिवसेंदिवस जसाचा तसाच राहिलेला आहे. महानगरपालिकेने जर त्यामुळे खरंच कचऱ्याच्या संदर्भामध्ये काम केलं असतं तर आज गांधी मैदानाच्या त्या ठिकाणचा प्रश्न उद्भवला नसता. आज तीन ते चार शाळा त्या ठिकाणी आहेत, विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय. तर आज महानगरपालिका आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं आहे की येत्या आठ दिवसात जर हा कचऱ्याचा प्रश्न जर मार्गी लागला नाही तर रोजच्या रोज जो कचरा तिथं जमेल तो सगळा महानगरपालिकेत आणून टाकू म्हणून. कारण की जर नागरिकांच्या या मूलभूत गोष्टीवरच जर महानगरपालिका काम करत नसेल तर यांना नेमकी महानगरपालिकेत कोणत्या पद्धतीचं काम चालतं? लोकांचा प्रश्न दिवसेंदिवस वेगवेगळ्या गोष्टीवर उपस्थितच होत राहणार आहे. ह्या मानांकनाचा काय उपयोग होतो महानगरपालिकेला किंवा नगरच्या लोकांना?
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.